क्रिस का सुनेगा गाना?
हाँ, क्रिस का सुना.
क्रिस का? हाँ, सुना. क्रिस का सुनेगा?
मोबाईलच दखस रात्रंदिवस.
नाही वा आत्या, शॉर्ट बदल केला तुम्ही.
घरमा कामे नाही तुले काही? हा, डबडासमा पिठल्ला नाही. हा? काही वाटस थोडस, कोणी पै पाहुणा उनात ते.
वा आत्या, घरनी चक्की आपली, दई देईन ना.
घरनी चक्की शे ते का आपली बापनी लाईन शे? वाटू दे ना काही जरासं, पाहुणा पै देईन तवय दैशी का?
तेच मग मी आता आत्या. काय? आत्या, दयन दय घे. मग मी काय सांगणार तू? कपडा धुयेस मी आता लगेच. मग नंतर दखूत हा बाकी ना.
चालेल. काय हो, असे ते नवीन वर्ष शे. काही समजत नाही का, चांगला स्वयंपाक करीसन खावाडूत का पेवाडूत? हं? जाऊ दे, आता मीच सांगणं पडी माले तर करते. सोनी, पूजा.
हा.
ई बाहेर या लवकर दोन्ही जणी.
काय गे आत्या?
ते नवीन वर्ष आहे आज.
हा.
मग स्वयंपाक ना काय ठहराव घे?
काय करू मग आत्या, सांगा मग.
अरे, आपलं वरण, भात, वांगानी भाजी आणि khandeshi बट्टी शेकेल ती करा.
बट्टी करू?
हा.
शेकेल का?
शेकेल बट्टी, वांगानी भाजी.
चालेल, मग गौऱ्या लयस मी.
हा.
गौऱ्या सर शेकेल बट्टी करत मग.
हा.
पण मग गोड वांगा बी सरी जायले.
हा, मग ते फोन लाई दे त्याले, तो लई गोड बी सांगी दे काही.
हा, गुलाबजामुन सांग देऊ मग?
हा, चालेल. सांगी द्या मग, गुलाबजामुन सांगी द्या. नवीन वर्ष आहे, गोड गोड तोंड बी करल्या.
ताई, मग तसे फोन करते.
हा, चालेल. गुलाबजामुन ना?
हा.
का जलेबी बी सांग दे.
हा, दखा तुमले जे आवडे ते सांगी द्या.
हा.
नवीन वर्ष आहे, काही नाही बनाव मी आज. जिलेबी सांगा, जिलेबी सांगा. गुलाबजामुन सांगा, गुलाबजामुन सांगी द्या.
दोन्ही सांग दे तस मग, हा?
हा, लाव त्याले फोन.
हा, हा, त्यातले लाव.
हा, हॅलो दादा, आत्यान देसे गुलाबजामुन, जलेबी आणि वांगा लई जाता भाजीले. नवीन वर्ष आहे आज तर आठवण करीसन लई जाता आणि. चालेल.
पूजा, आईले देख मी आणले बटर.
माई वाडी थोडं वांगा बटाटा ठीक आहे ना? का हो? तुमले काय सांगलं होतं आत्यान तेसनी? ताईन तेसनी फोन करत होता ना, गुलाबजामुन, जिलेबी असं आणायला लावलं होतं ना, का बा आणलं नाही तुम्ही?
मला ते याद पडी गया, आता काय करू मग?
जाऊ द्या मग, संध्याकाळी लई जात काही बी गोड खावायला.
लई उडून वांगा ते जास मग दुकान हो ना मग मी. हा, मग लगेच 1-1.5 तास मग तुम्हाला राहणार का?
हा.
A few moments later.
पूजा, स्वयंपाक होई गया का तयार?
होई जायले बरं स्वयंपाक, पण खिचडीच करी, तुम्ही गुलाबजामुन आणि जलेबी आणीच नाही. मग संध्याकाळीच करसू आता नवीन वर्षाना गोड आपण.
हा.
चालेल.
हा. काय मम्मी, फोनमा मला सांग, वांगा लय, बटाटा लय आणि खिचडी रांधी ती. मग काय झालं सांगतात?
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
दुपारना खिचडी रांधस का लोके? काय बी.
देख ना बाबा, तिची काय करायचे, काय नाही, आता पुढे काय आहे आपलं तो समजी आपले.
काय काय खे, काय माहिती?
समजी.
दुपारना बरी खिचडी करायला लागे. अरे वा.
काही समजत नाही. तो मी तर तीस रांधायला तुला लागेस मग खिचडीला दान वगैरे देतीस.
जाऊ दे, आज भूक ते लागेल, काही लेणं पण खिचडी का होय.
लय वाढीले. वाढीले.
जरा मग बस आधी. जेवण वाढा तुमले.
का? हा. लय लय, जल्दी लय. टाइम हो गया हमारे, लगे दुकान में जाना है.
हा.
बहिणी, यात खिचडी सांगत नाही, आई ते जे वरण भात तेच करायला मस्त वाला. पूजा, आती ये.
काय गे?
काय तुम्ही ते खिचडी करी म्हणे, नितला लंबा बोलतीस आणि आई ते भारी भारी करले.
तिथं काय तुमले मी सरप्राईज, khandeshi वरण बट्टी ना.
असं आहे का?
मग?
मग का बं सांगणार खिचडी करेल ना असं करेल?
मग तुमला मी कुठं सांगितलं तू?
असं आहे का?
म्हणतात बस.
बट्टी दाखा.
हो, मस्त बनाडेले, शेकेल बट्टी का?
मग गौऱ्यास शेकेल बट्टी ना.
मस्त आहे. मस्त बनाडेले. बाई, भारी बरं बट्टी. एक नंबर बट्टी हो. आज ते फुल जेवण होई.
khandeshi.
आपली khandeshi वांगण भाजी आणि वरण बट्टी. तुम्ही बी या बरं पटाकने वरण बट्टी खावाले. हा, भलता भारी राहता नाडे.